नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया एक अत्यंत महत्त्वाची बातमी. ग्रीन लातूर वृक्ष टीम ही गेल्या अनेक वर्षापासून लातूरला हिरवे करण्यासाठी प्रयत्न करत आहे. मात्र लातूर शहरातील मुख्य रस्त्यावरील दोन मोठी झाडे तोडल्याच्या निषेधार्थ आज लातूर येथे ग्रीन लातूर वृक्ष टीमने सकाळी अर्धनग्न आंदोलन केले. यावेळी डॉक्टर पवन लड्डा व त्यांचे सदस्य उपस्थित होते. लातूर महानगरपालिकेचे प्रशासन या वृक्षतोडीकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. डॉक्टर पवन लड्डा हे काय म्हणाले या आंदोलनाबाबत ते पाहूयात.
दोन हजार बावीस मध्ये ही झाडं लावलेली होती. लातूर शहरामध्ये लातूर शहरामध्ये सध्या पेव्हर ब्लॉक बसवण्याचं काम चालू आहे आणि पेव्हर ब्लॉक बसवताना काही नियम असतात. ज्या ठिकाणी झाड असेल त्या ठिकाणी पेव्हर ब्लॉक जर तुम्ही बसवत असाल तर दोन बाय दोनची जागा त्या झाडाभोवती सोडायला हवी आणि ज्या ठिकाणी झाडं ऑलरेडी लावलेली आहेत त्या ठिकाणी झाड पेव्हर ब्लॉक लावताना झाडांची काळजी घेऊन नवीन पेव्हर ब्लॉक बसवायला पाहिजे. काल आपण या ठिकाणी पाहिलंय, जेसीबीने हा रस्ता निष्काळजीपणाने काही झाडांची काळजी न घेता जेसीबीने हा रस्ता उचकवण्यात आला आणि जेव्हा जेसीबी या ठिकाणी चालली तेव्हा झाडांच्या सगळ्या मुळा तुटून गेल्या आणि झाडांच्या मुळा तुटल्यामुळं ही सगळी झाडं कोलमडून पडली. ऑलरेडी आम्ही पाच दिवसापूर्वी सुद्धा एक झाड तुटलेलं होतं, ते आम्ही त्याला व्यवस्थित केलं, त्याच्या फांद्या काढल्या आणि त्या फांद्या आम्ही काढून नवीन झाडं त्याची रोपं बनवली. हे पहा, ह्या झाडावरती चिमण्याची घरटे आपण पाहू शकता. ही चिमण्याची घरटे, जेव्हा एखाद्या झाडावरती पक्ष्यांची घरटे असतात आणि ते झाड तोडलं जातं, मनुष्य वधासारखा गुन्हा त्या संबंधितावरती दाखल होऊ शकतो. म्हणून आपण सगळ्यांनी ते काळजी घ्यावी ही आमची या ठिकाणी नम्र विनंती आहे. लातूर शहरामध्ये मागील सात आठ वर्षापासून आम्ही सगळेजण झाडं लावून एक ग्रीन लातूरचा एक नवीन पॅटर्न तयार केलेला आहे आणि हे आमच्यासाठी खूप दुर्दैव आहे की ह्या अवस्थेमध्ये कपडे काढून आंदोलन करण्याची आमच्यावरती वेळ यावी. प्रशासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा या झाडांची भव्य अशी अंत्ययात्रा आम्ही नक्कीच काढू. प्रशासनाने आमचा अंत पाहू नये. आम्ही अत्यंत प्रेमानं सगळ्यांना सोबत घेऊन प्रत्येक अधिकाऱ्यांचा मान सन्मान करून आम्ही आमचं काम पुढे घेऊन जात असतो. मागील बावीसशे पंचवीस दिवसापासून अखंड काम करत आहोत.